हाय हॅलो नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे आषाढी महिना चालू झालेला आहे आणि काहीतरी गोडाचं म्हटलं बनवूयात. आणि शिवमला पण मम्मा काहीतरी गोड बनव असं म्हणत असतो सारखं, तर म्हणलं चला काहीतरी आषाढी महिन्यात आपण पहिल्यांदा गोडाचं काहीतरी बनवूयात. आणि आज वेळ पण होता भरपूर, कारण साहेब सकाळी ड्युटीला गेलेत, शिवम सकाळी सातलाच गेला कॉलेजला, सुहानी पण लवकरच जाते आणि येईल आता चार वाजेपर्यंत येते ती. आणि म्हणलं चला सगळं काम झालेलं आहे, मी एकटीच आहे घरात, काहीतरी वेगळं बनवावं, वेळ पण जात नाही आहे घरात, त्याच्यामुळे म्हणलं वेगळी डिश बनावी. आषाढी महिना आहे, पहिल्यांदा गुड गोडाचं काहीतरी बनवावं. तर मी आज न म्हणजे गोड अशा शंकरपाळ्या बनवते आणि नमकीन पण आवडतात, पण नमकीन सुहानीला आवडतात खूप, तर शिवमच्या आवडीच्या गोडाच्या शंकरपाळ्या बनवते. चला तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेणार आहे ते आपण पहिल्यांदा बघूयात, है ना. दोन वाट्या मैदा घेतलेला मी, त्याच्यात एक वाटी ही हे दोन वाट्या मैदा घेतलेला आणि एक वाटी मी पिठी साखर वापरले. काही जास्त लागत नाही गोड नम शंकरपाळ्यांना, कारण आपल्या गोड थोडं चवीसाठी जरा मीठ वापरायचं आहे आपल्याला, जास्त नाही आहे, कारण मिठाने जरा चव पण येते. आणि मी या ठिकाणी बघू शकता आपलं तूप वापरायचं आहे. हे तूप पण मी ना मापूनच घेते, आपलं गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा मी तूप घेतलेला आहे, थोडं भरपूर होऊ शकतं याला, पण आपला मैदा थोडासा आहे ना. हे तूप आहे ना मी आता गरम करून घेते गॅसवरती. तोपर्यंत हे पिठी साखर आहेत पूर्ण मॅश करून घेऊयात. आणि आपल्याला गोडच करायचे आहे, त्याच्यामुळं जास्त पण गोड आपल्याला प्रमाण नको आहे, कारण दोन वाट्याला मी एक वाटी पिठी साखर वापरलेला आहे, दोन वाट्या मैदा घेतलेला. याच्यामध्ये आपण तूप हे गरम केलेलं आहे ना, तूप ॲड करून खुसखुशीत होतात, मापून असं आपण केलं ना तर एकदम टेस्टी वगैरे लागतात. हे तूप गरम झालेलं आहे माझं आणि आपल्याला ना असं थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पूर्ण असं मी एकजीव करून घेते आता, असं एकदम पिठात मॅश करून घ्यायचं आपल्याला. दूध ॲड करू शकता, अर्धी वाटी दूध घेऊ शकता आणि पाण्यात पण करू शकता, थोडं लागेल तसं, जास्त काही वापर नाही करायचा आपल्याला. छान असा तुपाचा वास सुटलेला आहे याला, छान असा एकदम असा त्याचा गोळा तयार झाला आहे. मी असं छान मळदून पण घेतलं एक जीव करून. ह्याला ना आपण कारण भिजल्याशिवाय खुसखुशीत होत नाहीत ना, हे पीठ आहे ना आपण छानपैकी भिजायला वीस मिनिटासाठी ठेवूया आपण, है ना. छान आपला गोळा तयार झालेला आहे, बघू शकता.
त्याला असं झाकून ठेवते. वीस मिनटं झालेले आहेत आपल्याला. तर मी कढई ठेवलेले आहे गरम करायला, ते तेल मी टाकून घेते. बघू शकता मी तसे गोळे बनवून ठेवलेत मी, पाच सहा गोळे झालेले आहेत आपले. तर मी आता हे लाटून घेते. तेल पण गरम होते. छानपैकी असे काप करून घ्यायचे आणि जाडसरच करायचे आपल्याला. आणि माझ्याकडे काही मी या चाकून कटिंग करते, चाकू आहे आणि आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे, बघू शकता. तर हे आता मी फ्राय करून घेते सगळं तेलामध्ये. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, बघू शकता. आणि शंकरपाळ्याला काय होतं, सारखं असं हलवावं लागतं, म्हणजे भाजतात त्या. तर झाल्या सगळ्या माझ्या शंकरपाळ्या बनवून आणि शेवटचा राऊंड राहिला आहे. खुसखुशीत झालेल्या आहेत. तर छान अशा खुसखुशीत झालेत, बघू शकता कलर पण छान आलाय आणि झालेला आहे. गॅस बंद केला आहे आणि ना या प्लेटमध्ये काढून घे. तर दोन वाटी मैदा घेतलेला, एक वाटी पिठी साखर, तूप एक वाटी घेतलेलं आणि खुसखुशीत अशा माझ्या शंकरपाळ्या झालेत. पहिल्यांदा गोड निवेद. तर खुसखुशीत झाले शंकरपाळ्या आणि मी टेस्ट पण करून बघितले, मस्त गोड पण कमी झालेत आणि टेस्टी पण खूप छान आहेत. मला गोड कमीच पाहिजे होत्या त्यामुळे. आणि कशा झाल्या आज शंकरपाळ्या नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला म्हणजे लाईक करा आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.